बाजूला बसले सदाभाऊ. ईश्वरपूरची मागणी किती वर्षाची आहे सम्राट बाबा? किती वर्षाची ईश्वरपूरची मागणी आहे? माग मी आणि भाऊ माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, ए म्हटले बदलून टाकू. साहेबांचा आदेश म्हटल्यावर काय, आता आपलं खानापूर पण बदलायचंय, चिंता करू नका. सुलतान गादेला काय नाव द्यायचंय? सुलतान गादे त्या लोकांना माझी विनंती आहे, बैठक घ्या. हे असे सुलतान बिलतान इथं चालणार नाही, खानबीन इथं चालणार नाही. जे नाव तुम्हाला अपेक्षित आहे त्याचं नाव आम्हाला द्या, आम्ही शंभर टक्के नाव बदलून घेऊ. ईश्वरपूरचं नाव सुद्धा अठरा तारखेला बदललं बाबा. काय काय गड्यांच्या तळपायच्या आग मस्तकात गेली, झोप उडाली. ते जाऊन मला न विचारता कसं काय केलं? अरे राज्याचे ते मुख्यमंत्री आहे, लोकभावना आहे की इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर पाहिजे आणि म्हणून केला. मी काल कुठंतरी युट्यूब वरती बघितलं, एक हिरवा साहेब म्हणतो की मला ईश्वरपूर मान्य नाही, त्याला त्यानं पुढे केलंय. त्याला ज्याला बोलायला येत नाही सदाभाऊ, त्यांना त्याला काय. छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा, स्वराज्याचा तिसरा डोळा. मी परवा रायगडावरती गेलो होतो, माझी छाती अभिमानानं भरून आली. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो वाडा होता, ज्या खोलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज राहायचे, त्या खोलीकडे गेल्यानंतर गाईड बोलला की या खोलीमध्ये येण्याची परवानगी छत्रपती शिवाजी महाराज सोडून त्यांच्या राण्यांना, जिजाऊ मासाहेबांना होती. आणि तिसरा माणूस होता, त्या माणसाचं नाव होतं बहिर्जी नाईक. त्या माणसाचं नाव होतं बहिर्जी नाईक. आणि त्या बहिर्जी नाईकांचं समाधीस्थळ माझ्या खानापूर तालुक्यामध्ये आहे. देवाभाऊ विरोधी पक्षाचे नेते होते, तेव्हा आदेश दिला होता सगळ्या आमदारांना, सदाभाऊंना मला आदेश दिला की बहिर्जी नाईकांची समाधी आहे तिथं जावा आणि त्या समाधी स्थळाचा आपल्याला जीर्णोद्धार करायचा आहे. भाऊ, आम्ही आमच्या परीनं केलाय, आता तुम्ही खात्याचे प्रमुख आहात आणि इतकं मोठं तोपर्यंत बाजीप्रभू देशपांडे म्हणले, माझा राजा जोपर्यंत गडावरती जात नाही, छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत जोपर्यंत गडावरती जात नाही आणि तोफेचा आवाज माझ्या कानावरती येत नाही, तोपर्यंत मी खिंड सोडणार नाही आणि तोपर्यंत मी माझा जीव सोडणार नाही. आम्ही असे लढणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही तुमच्या सोबत ठामपणे आहे, देवाभाऊंच्या सोबत ठामपणे आहे. काय लोकांना वाटत असेल गोपीचंद असा बोलतो, गोपीचंद तसा बोलतो, आज मी त्या विषयावर काहीच बोलणार नाही. पंचवीस तारखेनंतर कोण म्हणले आम्ही असं करणार आहे तसं करणार, ठीक आहे, तुमचं सगळ्यांचं ऐकून घेतो आणि मी त्याच्यावरती बोलतो. माझ्या भूमिका स्वच्छ असतात, माझ्या भूमिका स्पष्ट असतात. परवा मी रायगडला गेलो, रायगडला गेल्यानंतर मुक्कामी गेलतो. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी, छत्रपती शिवाजी महाराजांचं पवित्र समाधीस्थळ रायगडावरती, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज रायगडावरनं स्थापन केला. आणि त्या ग्रामपंचायतचं नाव विचारलं तर त्या ग्रामपंचायतचं नाव होतं छत्र निजामपूर.